ओ सरपंच, कुठे पैसे कवा देणार? 3 महिने झाले रोज चाळवण्या लावल्यात.
अरे दिगंबर, पैसे दिले असते पण आता माझ्याकडे पैसे नाही. तू दुपारच्याला घराकडे चक्कर मार.
ती अजिबात मला माहिती नाही. मला आजच्या आज आणि आत्ताच पैसे पाहिजेत. पैसे दिले तर बरं, नाही तर मला दिगंबर म्हणते.
हा बाबा, देतो मी, दुपारच्या चक्कर मार घराकडे.
ती जमणार नाही. मना देस खानदेस पैसा देस, नाही तर थोबाड फोडस.
हा बाबा, ये ये दुपारच्या ये, देऊन टाकतो.
हा. अरे यार, उरक ना.
और किती नाही.
हॅलो गूगल, लड़कियां पटाने के तरीके. अय अरे आहे ना मान्या.
अहो, नीट सर्च करा, नाही तर नेट बंद असेल.
नेट चालू है. लड़कियां पटाने का तरीका. होय, आलं.
हॅलो हॅलो, 2 नंबरचं लावा, 2 नंबरचं.
हे का?
सरपंच, मी तुमच्याबद्दल इतकं सांगितलंय ना तिला, जेवढं मी माझ्याबद्दल बी कधी कोणाला सांगितलं नाही.
हा होय.
त्या गाण्याने माती खाल्ली, नाही तर तुमच्या हाताला आता हळद लागली असती.
खरं काय?
अहो काय खरं काय, अहो गाण्या सरपंच जर नसते ना आले तर तुमचं काम होत होतं.
त्या गाण्याची लक्षणं काय चांगली वाटणार. तुमच्या आधी तोच पाखराला खडा मारून जायचा.
नाही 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 नाही, अरे मी असं होऊन देईन का? या गावचा होणारा भावी सरपंच मी, आणि विरोधकांना एवढं सांगू इच्छितो.
हो सरपंच, विरोधक जाते तिकडे कांड करून, तुम्ही नुसतं बोलत नका बसू, काहीतरी करा.
बरं एक काम कर, तू चल लवकर.
काय? हा.
गलवरीत खडा लावूनच ठेवलाय, फक्त वेळ येऊ दे रे. पाखरं उडलं म्हणूनच समज. उरक लवकर, किती धुणं धुवायचं अजून तुला?
दोन चार गोदाडे जायच्यात.
दोन चार गोधड्या.
हा.
चल लवकर.
आला ना, जातो मी रानात कामाला. ते दिगंबर ना काय केलं लवकर रानात काम आहे, मग तिकडेच बसतो दिवसभर. जातो मी कामाला.
ला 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 टन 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 टन. हिचा लाजरांचा जरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग फुलला ग, राजा मधीच हगला कसान पाय माझा भरला ग, पाय माझा भरला ग. ला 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 ला. बघत्यात तिचा नजरा सजरा मुखडा चंद्रमावानी फुलला ग. ला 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 ला.
ए गण्या, सरपंच कुठे भेटेल?
सरपंच आले याच्या नादाने मला सरपंचाच्या घरी तर जायला भेटते.
हा. शिव्या देतो का काय?
नाही नाही, सरपंच घरीच आहे म्हणलं.
असं का?
हा चला, मी नेतो तुम्हाला, मी पण तिकडे चाललोय ना.
असं का?
हा.
चल मग.
हा.
काय करतो?
काय नाही, बसा. अय्यो. आज नाही सरपंचाची आठवण आली, काय काम आहे का विशेष?
आणि गण्याला अक्कलच नाही, दिगंबरला काय घेऊन आला काय नो? आता काय करायचं मी? हा.
ए काय तिकडे हात अंगाला नको हातला नाही. हे
ही काय सर्कस आहे?
अहो ती नाही का सरपंचाची बहीण पळून गेली ती, तिचं ते पोरग आहे.
ही असल्या कवड्या पायाचं काय?
हा जाऊ दे जाऊ दे, त्यास आपण ज्या कामाला आलो ना ते काम करू, यांच्या नको नाद लागायला मोकरा.
<laughs> चल.
चला. हे हा काय गाडी चालू आहे ना, मला वाटतंय तुमचं काम होणार नाही बरं का. हा
ते आडवत गेलं ना तसलं.
हा ते आज करायचं ना पाहिजे. हा कोणाचं काय लय भांगर दिसत होतं.
सरपंच चला लागा तुम्ही.
मान्या, अरे एवढी ताणली काय होईन का नाही राज?
हा? हायला सरपंच, तुम्ही खचू नका लाका. तुम्ही खचले ना मी बी लई खचतो. तुम्ही फक्त तुमचा आत्मविश्वास जागा ठेवा, म्हणजे मी इकडं जागा राहतो, आहे का नाही? अहो जशा चहामध्ये माशा पडाव्या ना तशा मुली तुमच्या प्रेमात पडतात.
मान्या, अरे किती प्रेम करतो माझ्यावर तू.
हा?
हा, कोण म्हणतं कार्यकर्ते फक्त पैशापुरते असतात?
हा.
अरे तो तर माझा कोहिनूरचा हिरा आहे.
नाही नाही. हा, कोहिनूरचा हिरा. अहो कोहिनूरचा हिरा तर इंग्रज घेऊन गेले ना.
अरे त्याच्यापेक्षा जास्त किंमत आहे तुझी.
हा, अरे सरपंच तुम्ही लय भावूक होता लाका. जे काम मला आलोय ते काम राहायचं तसंच. जा तुम्ही ते करा काम आपलं.
ए तू चल ना संग, चल ना,
नको नको, नाही माझी हिंमत नाही. तुम्ही जा, तुम्ही लढा, मी हाय मागून.
चल. अरे तू चल ना, तू चल.
उतरा, मी आलो गाडी लाव ना.
लवकर ये जरा.
लगेच नाही, इथंच लावाय. सरपंच, हो सरपंच, अहो या ना बाहेर, बघा ना तुमच्या भेटीला कोण आलंय.
ए तू नको लय कावळ्यावर काव काव करू, थांब. लय दिवस झाले त्याने मला रखडावलंय, तो तसा नाही ऐकणार. आज काय ना काहीतरी त्याचं घेऊनच जातो.
हा घेऊन जातो
हा, सुट्टी नाही आज.
म्हणजे नेमकं न्यायचं काय तुम्हाला?
तुला नाही कळणार, ते आमचं लय जुनं झांगडू आहे.
ओ सरपंच, अहो तुम्ही येता का बाहेर का आम्ही येऊ आतमध्ये?
ते तसं नाही बाहेर येणार. ही गाडी कुणाची?
ही गाडी होय आपल्या सरपंचाची.
हा, सरपंचाची.
हा,
तिची चावी कुणाकडे?
आम्हाला माहिती ना कुठे आहे. 2 मिनिट थांबा, लगेच येतो. सरपंच आपली चावी ना इथंच ठेवीत, मला ना कायम सांगत असते इथं चावी म्हणून.
आता चावी मिळाली ना, पैसे तो घेऊन येईन.
हा रमण जा.
अरे गाण्याला अक्कल आहे का नाही गाड्या? मकर माझ्या गाडीची चावी दिली बा, नेली गाडी त्या दिगंबरी. आता मकर काय कळतच नाही या गाण्याला.
हो, अहो आपण बोलले नव्हते होय, फिरायला जायचं आपल्याला तिकडे, त्या दिवशी राहूनच गेलं. जायचं का?
नाही, आज नको, आज लय काम आहेत, नंतर जाऊ.
हा का, आज घरीच असताना मग?
हो, घरीच. का?
नाही, मी पण घरी ना. हा
गण्या, माझ्या गाडीची चावी कोण दिली दिगंबरला?
गाडी चावी?
हा.
अहो, या पट्ट्यानी दिली, पट्ट्यानी.
तुम्ही तर ते.
हो, मीच तो या गावचा भावी सरपंच. तशी मान्यांनी माझ्याबद्दल ओळख करूनच दिली असेल, आहे का नाही? माझ्याबद्दल ऐकून तुमच्या मनात मला भेटायची उत्सुकता झाली असेल, पण मी म्हणलं नको पाहुणे माणसाला त्रास, आहे का नाही, म्हणून मीच आलो भेटायला. मी जामवंत घाले.
चल बरं तू तिकडं.
अहो, त्याला काय? अहो अहो, ते बोललो असतो ना आपण. अहो, ते काय आता? अहो, इकडं काय आहे?
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
काय आलं?
अरे माझ्याकडे त्याचे पैसे होते, त्याने आपली गाडी नेली, किती नुकसान झालं बरं माझं.
हा का?
मग.
अहो, मी फक्त गाडी चावी दिली ती, मला काय माहित असते.
बरं मी आलो जाऊन. आयला इथं आहे ना, मग तू कोण घाण करतं का रोज? दरवाजा उघडा ठेवतोय. कोण आहे रे आत? अरे मी आवाज येतोय, कोण आहे आत? होय, अरे कोण आहे आत?
काका.
अहो बोला की.
नमस्कार. कसं काय वाटलं मित्रांनो आजचा आमचा हा बाळगोपाळांचा कार्यक्रम? जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला लिहून कळवा. धन्यवाद.